इन्फर्टिलिटी, त्वचाविकार यासह असंख्य दुर्धर आजारांवर गेल्या 17 वर्षापासून नाशिक, संभाजीनगर आणि वैजापूर येथील क्लिनिकमध्ये उपचार करणारे डॉक्टर प्रवीण तांबे यांच्याशी MG न्यूजचे मुख्य संपादक मनोहर पाटील यांनी साधलेला हा संवाद.
नमस्कार, MG न्यूजच्या आरोग्य सदरामध्ये आपलं स्वागत आहे. मी मुख्य संपादक मनोहर पाटील. आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रवीण तांबे. ते गेल्या 17 वर्षापासून नाशिक जिल्हा असेल, संभाजीनगर असेल किंवा त्यांचे देशविदेशात अनेक पेशंट आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि होमिओपॅथीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षात त्यांनी हजारो रुग्णांना व्याधीमुक्त केले आहे. आपण संवाद साधूया डॉक्टर प्रवीण तांबे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण तांबे. सर्वप्रथम MG न्यूजच्या आरोग्य सदरात मला इन्व्हाइट केल्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. मी वैद्यकीय क्षेत्रात होमिओपॅथी ह्या विषयात DKMM college Aurangabad इथनं माझी डिग्री कंप्लीट करून 2008 साली प्रॅक्टिस सुरू केली. साधारणतः 17 वर्ष मी आता ह्या क्षेत्रात काम करतोय.
सर, होमिओपॅथीबद्दल समाजामध्ये किंवा रुग्णांमध्ये अनेक समज आणि गैरसमज आहेत, त्याबद्दल काय सांगता येईल?
फारच महत्त्वाचा प्रश्न तुम्ही मला विचारला. होमिओपॅथीबद्दल समाजामध्ये बरेचदा खूप गैरसमज आहे, जसे की होमिओपॅथिक औषध खूप स्लो काम करतात, होमिओपॅथिक औषधं खूप लाँग टर्मपर्यंत आपल्याला घ्यावं लागतात आणि हा टोटली पसरलेला समाजामध्ये गैरसमज आहे. मुळात होमिओपॅथी स्लो काम का करतात? कारण की त्याचं कारण असं असतं की बऱ्याचदा होमिओपॅथी मेडिसिन घ्यायला पेशंट त्याच्या क्रोनिक स्टेटमध्ये येतो. क्रोनिक स्टेट म्हणजे जे खूप दिवसापासून जुनाट आजार, आपण साध्या भाषेत समजून घेऊ शकतो की जुनाट आजार जे आहे ते घेऊन पेशंट येतो, त्यामुळे तो आजार तेवढा बॉडी आणि माइंड लेवलला वाढलेला असतो.
त्यामुळं आपल्याला तो परिपूर्णपणे जर त्याच्या शरीरातून तो आजार हटवायचा असेल तर त्याला वेळ लागतो. आणि असं काहीही नाही की प्रत्येक पेशंटला वेळच लागेल. होमिओपॅथीमध्ये अशा बऱ्याचशा केसेस आपल्या स्वतःकडेही अशा झालेल्या आहेत का ज्या विदिन 15 ते 20 दिवसामध्ये क्रोनिक केसेसमध्ये पण रिलीफ मिळतो. त्यामुळं हा समाजामध्ये फक्त एक गैरसमज आहे होमिओपॅथीबद्दल.
होमिओपॅथी उपचारामध्ये नेमका उपचारासाठी विलंब का लागतो, त्याची अजून काही कारणं आहेत का?
विलंब लागण्याचं मुख्य कारण म्हणजे होमिओपॅथीमध्ये प्रथमतः पेशंट डिरेक्टली अप्रोच करत नाही होमिओपॅथीला. सुरुवातीला कुठल्याही आजारामध्ये होमिओपॅथी घेण्यापेक्षा फास्ट रिलीफ हवा हा एक उद्देश मनात असल्यामुळे पेशंट किंवा कुठलाही रुग्ण इतर वैद्यकीय क्षेत्रात जे आहेत, म्हणजे आधुनिक वैद्यकीय शास्त्रामधले औषध घेतो. त्यानंतर होतं काय की जेव्हा तो होमिओपॅथीकडे येतो तर होमिओपॅथीमध्ये सगळ्यात बेस्ट आपल्याला पूर्ण पेशंटची हिस्ट्री घ्यावं लागते. मग ती पेशंटची जी हिस्ट्री आहे ती मेंटल लेवल आणि फिजिकल लेवल ह्या आधारावरती असते. त्याच्यामुळं त्या पार्टला आम्ही केस टेकिंग असं म्हणतो. तो केस टेकिंगचा पूर्ण पार्ट झाल्यानंतर मुळात पेशंटची सुरुवात इथून असते की होमिओपॅथी कुठलाही डॉक्टर साधारणतः 1 ते 1.5 तास घेतो आमचा. मुळात ह्या 1 ते 1.5 तासामध्ये आम्हाला पूर्ण हिस्ट्री पेशंटची समजून घ्यावं लागते. पेशंटची जर क्रोनिक स्टेट असेल, म्हणजे खूप लॉंग टर्म जर तो आजार असेल, तर तो बरा व्हायला आणि मुळापासून बरा व्हायला जो वेळ लागतो, कम्पेरेटिव्ह ॲलोपॅथी किंवा आधुनिक शास्त्रातील जी काही उपचार पद्धती आहे त्याच्या कम्पेरेटिव्ह थोडासा वेळ जास्त लागतो. म्हणून तो एक गैरसमज निर्माण झालेला आहे की होमिओपॅथीला खूप वेळ लागतो. पण अशा बऱ्याचशा केसेस आहे की जिथे नॉर्मली आपल्याकडे इन्फर्टिलिटीच्या केसेस आपण ज्या करतो का त्याच्यामध्ये बऱ्याचदा IUI किंवा IVF झालेले असतात पेशंटचे. साधारणतः वर्ष 2-2 वर्ष ट्रीटमेंट करूनही त्यांना ट्रीटमेंटनी फरक पडत नाही आणि आपल्याकडे आल्यानंतर एकाच महिन्यामध्ये त्यांना पहिल्याच महिन्यात प्रेग्नन्सी राहिलेली आहे. या आपल्याकडे टोटल व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या सगळ्या केस अवेलेबल आहेत. त्यामुळे हा गैरसमज समाज माध्यमातून, म्हणजे तुमच्या माध्यमातून मी दूर करू इच्छितो की होमिओपॅथीला कुठल्याही प्रकारे वेळेचं बंधन नाही आणि खूप जास्त वेळ लागतही नाही.
होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी याच्या फरकाबद्दल काय सांगता येईल?
मुळात होमिओपॅथी आणि ॲलोपॅथी ह्या वेगवेगळ्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सिस्टीम आहे, ज्यांच्या दोघांचेही उद्देश हे फक्त पेशंटला बरे करणेच असले तरी ॲलोपॅथीमध्ये सिम्पटम वाईज ट्रीटमेंट दिली जाते. म्हणजे पेशंटचे जे काही लक्षण आहे त्या लक्षणाच्या अनुसार त्यांना औषधं दिली जाते. आणि होमिओपॅथी सिस्टीममध्ये आम्हाला पेशंट ॲज अ होल म्हणजे हे समजून घ्यावं लागतं की पेशंटला मानसिक आणि शारीरिक हे सगळे लक्षणं आम्ही पहिले अभ्यासतो आणि त्या दृष्टीने औषध दिले जातात. साधं उदाहरण जर द्यायचं झालं तर एखाद्या रुग्णाला जर ताप आला आहे तर ॲलोपॅथीमध्ये फार तर फार एखादी पॅरासिटामॉल दिली जाते. मग ते कोणालाही ताप आला तर पॅरासिटामॉल ही कंपल्सरी असते. पण होमिओपॅथीमध्ये तसं नसतं. होमिओपॅथीमध्ये जर एखादा रुग्ण आमच्याकडे ताप आलाय या कारणासाठी जर आला तर त्याला स्पेसिफिक कुठलंही औषध आमच्याकडे उपलब्ध नसतं. त्या तापेचं सखोल निदान करावं लागतं, त्याची शारीरिक आणि मानसिक लक्षणांचा अभ्यास करावा लागतो आणि मग तो ताप त्याला ज्या कारणांसाठी आला आहे त्या कारणांवरती उपचार करावा लागतात. हा सगळ्यात मोठा फरक आहे ॲलोपॅथी आणि होमिओपॅथीमध्ये. दुसरी गोष्ट अशी आहे की कुठलेही आधुनिक शास्त्रातले औषधं जे आपण आता घेतो त्याचे काही ना काही साईड इफेक्ट बॉडीवरती होतात. त्याच पद्धतीने होमिओपॅथीचे कुठल्याही औषधांचा आज एकच कुठलाही साईड इफेक्ट बॉडीवरती झालेला प्रूव्ह झालेला नाही आणि होतही नाही. जेव्हा ॲलोपॅथी चालू झालेली असेल तर साधारणतः तुम्हाला आठवत असेल किंवा कधी वाचण्यात आलं असेल की प्रत्येक 5 ते 10 वर्षांनी एक नवीन ड्रग ज्या ज्या वेळेस ॲलोपॅथीची इंट्रोड्यूस होते ती 2 ते 4 वर्षांनी किंवा 5 वर्षांनी फार तर फार ती बॅन केली जाते. ही फक्त आपल्या भारतातच नाही तर इतर ठिकाणीही असं होतं की ॲलोपॅथीचे ड्रग्स काही वर्षांनी बॅन केले जाते. पण सांगायला आनंद वाटतो की होमिओपॅथी अशी सिस्टीम आहे की जेव्हापासनं म्हणजे होमिओपॅथीचा उगम जेव्हा झाला साधारणतः 1796मध्ये जर्मनीला याचा जो उगम झाला तेव्हापासनं त्या वेळेसच्या ज्या मेडिसिन आहेत होमिओपॅथीमध्ये, ज्यांना आम्ही ड्रग्स म्हणतो, त्या ड्रग्स मेडिसिन ज्या आलेल्या आहेत ना त्या आत्तापर्यंत एकही बॅन झालेली नाही. याचा सरळ सोपा अर्थ असा आहे की कुठल्याही औषधांचा होमिओपॅथीचा साईड इफेक्ट नसतो. आणखी फरक म्हणजे घेण्याची पद्धत सगळ्यात सोप्या असतात. होमिओपॅथी औषध जे चवीला असतात ते गोड असतात, घेण्याची सवय एकदम सोपी असते पद्धत कम्पेरेटिव्ह ॲलोपॅथी. हे एक 2-3 बेसिक फरक आहे होमिओपॅथी आणि ॲलोपॅथीमध्ये. आणि आणखी एक फरक म्हणजे की होमिओपॅथीमध्ये कुठल्याही आजाराच्या मुळापर्यंत जाऊन तो आजार मुळापासून घालवायचा, म्हणजे मुळापासून त्याचा बिमोड झाला पाहिजे, हे ॲलोपॅथीमध्ये शक्यतो होत नाही. साधे उदाहरण जर द्यायचं झालं तर कुठल्याही स्किन डिसीजमध्ये साधारणतः स्टिरॉइडल ॲप्लिकेशन किंवा स्टिरॉइडल ओरल ज्या काही टॅबलेट्स भेटतात आज, तर त्या घेऊन टेम्पररी कुठलाही आजार तुमचा सप्रेस केला जातो. आणि कालांतराने असं होतं की आता सध्या जो उन्हाळा चालू झाला आहे त्यामध्ये पण आणि इतर वेळेस पण जे फंगल इन्फेक्शन किंवा सोरायसिस किंवा ल्युकोडर्मा यासारखे जे आजार आहे याच्यामध्ये बऱ्याचदा आपल्याकडे जे पेशंट येतात त्यांचीही आपण जर जुनी प्रिस्क्रिप्शन किंवा जुनी हिस्ट्री घेतली तर असं लक्षात येतं की वर्षानुवर्षे ते ह्या औषध गोळ्या घेत असतात आणि टेम्पररी त्यांना रिलीफ पण मिळतो. पण जसं त्यांनी औषध बंद केले तो आजार पुन्हा डोकं वर काढतो आणि मग पेशंट वैतागतो आणि वैतागला की मग सगळ्यात शेवटी तो होमिओपॅथीकडे येतो. आणि होमिओपॅथीकडे ज्यावेळेस येतो तर त्यावेळेस ते लॉंग टर्म आजार चाललेला असतो, खूप सारे स्टिरॉइड, खूप सारे अँटीबायोटिक्स, खूप सारे अँटीफंगल त्यांना गेलेले असतात अशा वेळेस आपल्याला पूर्ण केस समजून त्यांचे औषध सुरू केल्यानंतर जेव्हा आपण औषध देतो तर तो आजार मुळासकट जातो. मुळासकट याचा अर्थ असा की जेव्हा आपण त्यांची ट्रीटमेंट बंद करतो तर तो आजार परत डोकं वर काढत नाही. मग त्यासोबत आपण पेशंटला टॅबलेटसोबतच काही खाण्याचे पथ्यही सांगतो. आणि हा एक गैरसमज आहे जो आपल्या बोलण्यातनं आता परत मला नवीन समजलं की बऱ्याचदा पेशंटला असं वाटतं की होमिओपॅथी म्हणजे खूप सारे रिस्ट्रिक्शन असतात खाण्याची. तर असं काही नाही आहे. एक दोन गोष्टी जर सोडल्या तर खूप सारे त्याला रिस्ट्रिक्शन नसतात खाण्याचे. ते डिपेंड असतो तुमचा आजार कुठला आहे. कदाचित काही आहार हा आजाराविरुद्ध असतात, त्यामुळे आपण त्या त्या आजारामध्ये ते ते पथ्य पेशंटला सांगतो, पण असं खूप सारे त्याला पथ्य नसतात.
रुग्णांना आलेले जे आपले अनुभव आहेत मेजर आजारांमध्ये, त्याबद्दल काय सांगता येईल?
मुळात ह्या 17 वर्षामध्ये रुग्णांना बऱ्याच गोष्टींना अनुभव आले. जसं की सुरुवातीची जी काही मी प्रॅक्टिस करायचो त्यामधनं जे काही अनुभव आले त्यामधनं इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व आणि स्किन डिसीज म्हणजे त्वचारोग या दोन विषयातले बरेचसे रुग्ण आणि त्यांचे अनुभव खूप छान होते. साधारणतः उदाहरणच जर द्यायचं झालं ते एक माझ्याकडे इन्फर्टिलिटीची केस होती, ती अनसॉल्ड होती. ती महाराष्ट्रातल्या बाहेरची होती ॲक्च्युली आपल्या, आणि ती ऑनलाईन त्यांनी कन्सल्ट घेऊन एकदा माझ्या OPDला मी त्यांना कन्सल्टेशनसाठी बोलवलं, पूर्ण केस समजून घेतली. लग्नाला साधारणतः 15 वर्ष झाले होते आणि ज्या काही आधुनिक शास्त्रातल्या ज्या काही ट्रीटमेंट आहे म्हणजे IUI, IVF आणि इतरही ज्या काही ट्रीटमेंट असतील बेसिक, त्यांनी या 15 वर्षात बऱ्याचशा करून झाल्या होत्या, पण ती केस काही सॉल्व्ह होत नव्हती. आणि हीच केस जेव्हा आपल्याकडे आली तर त्यावेळेस आपण साधारणतः संपूर्ण केस जाणून घेतल्यानंतर औषध त्यांना सुरू केले आणि सांगायला आनंद होतो की पहिल्याच महिन्यामध्ये त्यांना प्रेग्नन्सी अचीव्ह झाली. तर हा आनंद लोकांच्या जीवनात देण्याचा होमिओपॅथीद्वारे मला चान्स भेटतोय ही फार मोठी गोष्ट होती माझ्यासाठी त्यावेळेस. तसेच स्किन डिसीजमध्ये साधारणतः त्वचा रोगामध्ये ल्युकोडर्मा हा जो एक आजार आहे ज्याला आपण साधारणतः कोड म्हणतो साध्या भाषेमध्ये, तर ह्या आजाराची ट्रीटमेंट नाही अशी साधारणतः समाजामध्ये एक गैरसमज निर्माण झालेला आहे. तर आत्तापर्यंत आपल्याकडे शेकडो रुग्ण आपण ल्युकोडर्मातला ट्रीट केलेले आहेत आणि खूप छान रिझल्ट आहे त्यांचे. म्हणजे ह्या खूप क्रिटिकल केसेस समजल्या जातात नॉर्मली वैद्यकीय क्षेत्रामध्ये, का ज्या एक सपरेशनमध्ये चालल्या जातात किंवा त्याला उपाय नाही म्हणून सोडून दिले जातात. आणि बऱ्याचशा लोकांचाही गैरसमज असा होतो की याच्यावर आपल्याला आता उपचार भेटणारच नाही, झालाय म्हणजे झालाय आता. पण ह्या आजारातही आपल्या होमिओपॅथीने खूप छान काम केले आतापर्यंत.
केवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर अनेक देशांमध्ये पण आपले पेशंट आहेत, तर ते पेशंट नेमके कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्यांना आलेल्या अनुभवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. होमिओपॅथीचा प्रॅक्टिस जेव्हापासून मी सुरू केली त्याच्यानंतर एक एक गोष्टी अनुभवायला आल्या आणि नवीन नवीन रुग्ण इतर ठिकाणावरून जॉईन व्हायला लागले. त्यात कोविडचं सगळ्यात मोठं इम्पॅक्ट असं झाला की लोकांना ऑनलाईन कन्सल्टेशन करण्याची सुविधा आम्ही कोविडमध्ये उपलब्ध करून दिली आणि त्या सुविधेचा लाभ फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर इतरही राज्यांमध्ये रुग्णांना व्हायला लागला आणि तो स्प्रेड होत होत आता बऱ्याच म्हणजे सांगायला आनंद वाटतो की कुवेतसारख्या देशामध्ये, ऑस्ट्रेलिया, त्यानंतर बाहेरील जे काही आहे जपान वगैरे ह्या सगळ्या देशांमधनं ऑनलाईन पेशंट आत्ताही आमच्या सेंटरशी जुळले गेले आहेत आणि आम्ही त्यांना ऑनलाईन सुविधाही पुरवतो, मेडिसिनही कुरिअर केल्या जातात. त्यामुळे भारताच्या बाहेरही होमिओपॅथीचा स्प्रेड ह्या पद्धतीने होतो आहे हे बघून खरंच आनंद वाटतो.
कोविड काळामध्ये बराच पेशंटमध्ये मोठा हाहाकार झाला होता, तर त्या काळामध्ये होमिओपॅथीबद्दल समाजामध्ये जागरूकता नेमकी कशी निर्माण झाली?
मुळात कोविड काळामध्ये एक भीती आणि दडपणाखाली जवळजवळ आपण सर्वच होतो आणि त्याचे लक्षणं वगैरे हे जर बघता तर होमिओपॅथीने तिथेही खूप सारा मटेरियलिस्टिक आम्ही काही गोष्टी जमा केल्या होत्या. म्हणजे पेशंटवरती जे काही उपचार करायचे होते आणि त्याला गव्हर्नमेंटने त्यावेळेस प्रमोट केलं होतं होमिओपॅथीला. साधारणतः आर्सेनिक अल्बम ही प्रत्येक घराघरात त्यावेळेस पोहोचवली होती आणि नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, कुठेही होमिओपॅथीचा प्रसार व्हायला ती सगळ्यात मोठी बाब घडली. आणि त्यामुळे काय झालं ना की होमिओपॅथीमध्ये जे जे काही पेशंट त्यावेळेस यायचे तर ते असे होते की बऱ्याचदा त्यांचं सॅच्युरेशन ड्रॉप व्हायचं, ऑक्सिजन सॅच्युरेशन, आणि काही केल्या जे काही ॲलोपॅथीमध्ये मेडिसिन दिले जायचे, काही केल्या बऱ्याच पेशंटचे सॅच्युरेशन परत वाढत नव्हतं आणि मग ते पेशंट मृत्यूला जायचे तोपर्यंत. पण अशा केसेसमध्ये पण होमिओपॅथीने बऱ्याचशा रुग्णांचे जीव वाचवले ज्यांचे सॅच्युरेशन औषध चालू केल्यानंतर पुढचे 1 ते 1.5 तासामध्ये वाढलेत. आणि ICUमध्ये जरी जे पेशंट असेल, काही ठिकाणी मी स्वतः तो अनुभव घेतला आहे की स्वतः ICUला जाऊन आणि माझ्यासारखे बऱ्याच होमिओपॅथी डॉक्टरांनी स्वतःचा प्राणाची पर्वा न करता त्यावेळेस स्वतः ICUमध्ये जाऊन काही पेशंटला ट्रीट केले आणि ते रेकॉर्ड वाईज सगळे उपलब्ध आहे आज पण. त्यामुळे होमिओपॅथीने खूप सारा आधार म्हणजे इम्युनिटी वाढवण्यासाठी जे काही मेडिसिन त्यावेळेस वाटल्या गेल्या सरकारतर्फे पण आणि जनसामान्य डॉक्टरांकडे पण बऱ्याच गोष्टी वाटल्या गेल्या. त्यामुळे खूप मोठा आधार म्हणजे फक्त फिजिकल लेवलला नाही तर मेंटल लेवललाही होमिओपॅथीने खूप सारा आधार त्यावेळेस समाजाला दिलाय.
होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार समाजामध्ये वाढण्यासाठी आपण नेमकी काय ध्येय आहे?
होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार वाढावा हा हेतू धरूनच मी होमिओपॅथीमध्ये इतक्या वर्षापासून प्रॅक्टिस करतोय. मुळात जागरूकता लोकांमध्ये येण्यासाठी होमिओपॅथिक डॉक्टरांचाही तेवढाच ह्यासाठी हातभार लागणं गरजेचं आहे. कारण रिझल्ट ओरिएंटेड जेव्हा आपण काही पेशंटला देऊ, त्याच वेळेस पेशंट आपल्यावरती फेट ठेवून आपल्या क्लिनिकपर्यंत येणार आहे. त्यामुळे डॉक्टरांची जेवढी जबाबदारी आहे तेवढीच तुमच्यासारख्या सोशल माध्यमांची, जे आज सोशल माध्यमं उपलब्ध आहे प्रत्येक डॉक्टरांना, हे प्रत्येकाने, डॉक्टरांनी आणि रुग्णांनी स्वतःला आलेले अनुभव हे एक्सप्रेस केले पाहिजे, बाहेर माध्यमांपर्यंत पोहोचले पाहिजे, म्हणजे जेणेकरून एका रुग्णाचा जो फायदा झाला आहे तो दुसऱ्या रुग्णाला कळायला हवा. तर सोशल मीडियाचाही तेवढाच उपयोग होऊ शकतो. त्यामुळे त्याबद्दल मी सोशल मीडियावरती पण लिहित असतो. त्यानंतर इतर वेळेसही पेशंटचे जे अनुभव आहे ते त्या प्लॅटफॉर्मवर, कारण की काय आहेत ना, सोशल मीडिया आजचा सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचा. आणि मला वाटतं प्रत्येक डॉक्टरनी, प्रत्येक रुग्णांनी यासाठी थोडासा हातभार लावायला हवा, का जेणेकरून सर्वसामान्य माणसांपर्यंत होमिओपॅथी पोहोचायला हवी.
सर, धन्यवाद. आपण आमच्या MG न्यूजच्या आरोग्य कार्यक्रमात आलात आणि होमिओपॅथीबद्दल जे लोकांमध्ये समज आहेत, गैरसमज आहेत किंवा होमिओपॅथीबद्दलचे जे अनेक प्रश्न आहेत त्याची उत्तरे सर्व रुग्णांना आणि MG न्यूजच्या प्रेक्षकांना यामधून मिळतील. धन्यवाद.
MG न्यूजचे परत एकदा आभार, मला आरोग्य सदरात बोलवल्याबद्दल आणि तुमच्या माध्यमातून होमिओपॅथी घरोघरी पोहोचेल अशी एक अपेक्षा.
मी अंकिता. आम्ही डॉक्टर प्रवीण तांबे सरांकडे मागच्या 3 किंवा 4 महिनेपासून मी ट्रीटमेंट घेतो आहे. माझ्या हसबँडना थोडासा स्पर्म काउंटचा इश्यू होता, तर आता मागच्याच महिन्यात आम्हाला कळालं की UPT test positive आहे आणि ते होमिओपॅथीमुळे होऊ शकलं.
डॉक्टर तांबे होमिओपॅथिक सेंटर, वैजापूर, नाशिक यांच्याकडे आम्ही इन्फर्टिलिटीसाठी ट्रीटमेंट घेतली होती. लग्नाला 13 वर्ष झाल्यानंतरसुद्धा सर्व रिपोर्ट नॉर्मल होते, तरीसुद्धा गर्भधारणा होत नव्हती. आम्ही डॉक्टर तांबे यांच्याकडे ट्रीटमेंट घेण्यासाठी गेलो होतो. डॉक्टर तांबेंनी औषधोपचाराची पद्धती व्यवस्थित समजावून सांगितली आणि ट्रीटमेंट आम्ही त्यांच्याकडे चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर पहिल्या महिन्यातच गर्भधारणा झाली. ज्या लोकांना गर्भधारणेसाठी अडचण येते त्यांनी निश्चितच डॉक्टर तांबे यांच्याकडे ट्रीटमेंट घ्यावी ही विनंती. आणि डॉक्टर तांबे यांचं मी मनपूर्वक आभार मानतो चांगली ट्रीटमेंट दिल्याबद्दल. धन्यवाद.
मला लहानपणापासून मास्टरबेशनची सवय होती.
त्यामुळे ज्यावेळेस माझं लग्न झालं तर त्यावेळेस मला लग्नानंतर संबंध नीट राहत नव्हते आणि मला शीघ्रपतनचा त्रास होत होता. मग त्यावेळेस फेसबुकवरून मला डॉक्टर तांबे सरांचा नंबर मिळाला आणि मी त्यासाठी काय करू शकतो असं सरांशी संपर्क साधला अपॉइंटमेंट घेऊन टेलिफोनिक. त्यावेळेस सरांनी सगळं ऐकून घेतलं आणि ट्रीटमेंट सुरू केली. सरांची औषध मिळाली आणि दुसऱ्या दिवसापासूनच संबंध जे आहे ते नीट राहायला लागले. मग मी ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवली. त्यानंतर काही महिन्यांनी मी आणि पत्नीने बाळासाठी प्रयत्न करण्याचा असं ठरवलं. तर परत मी सरांशी त्यावेळेस बोललो, तर सरांनी मला त्यांचं शुक्राणू हे औषध सुरू करायला सांगितलं. मग मी ते औषध सुरू केलं शुक्राणू. आणि आता आनंदाची बातमी म्हणजे वाईफची UPT positive आली. त्याच्यानंतर इथल्या डॉक्टरांना दाखवलं लोकल, तर सोनोग्राफी केली, तर त्यांनी पण सांगितलं की गर्भ चांगला आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच की माझ्यासारख्या भरपूर लोकांना ऐनवेळेस योग्य गायडन्स मिळत नाही आणि ते भरपूर ठिकाणी कुठल्या कुठं पैसे वाया घालवतात. तर अशा लोकांना फक्त तांबे सरांशी संपर्क झाला पाहिजे, त्यासाठी ही क्लिप बनवतो आहे. सरांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत, तरी thank you sir.
आमच्या लग्नाला 4 वर्षे कंप्लीट झाले.
त्यामध्ये आम्ही 2 ते 2.5 वर्षापासून प्रेग्नन्सी राहण्यासाठी ट्रीटमेंट घेतो आहे.
त्या 2 ते 2.5 वर्षामध्ये आम्ही 2 ते 3 ॲलोपॅथिक तसेच 2 ते 3 आयुर्वेदिक डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली.
पण आम्हाला कोणाचाही रिझल्ट मिळाला नाही.
त्यानंतर कोणाचाही रिझल्ट मिळाला नाही, परंतु ॲलोपॅथिक ट्रीटमेंट घेत असताना आम्हाला आमच्या शरीरामध्ये त्या ॲलोपॅथिक गोळ्यांनी आम्हाला आणि औषधांनी आम्हाला त्रास जाणवत होता.
पण आयुर्वेदिकने कोणताही त्रास झाला नाही, पण रिझल्टही मिळाला नाही.
त्यानंतर आम्ही डॉक्टर तांबे सरांच्या फेसबुक पोस्टस म्हणजे ज्या काही रिझल्ट्स मिळाले होते, पॉझिटिव्ह रिझल्ट, त्याचं वाचन करून तांबे सरांना कॉन्टॅक्ट करून त्यांना नाशिकला भेटण्यासाठी आम्ही एकत्र गेलो.
त्यांच्याशी भेटल्यानंतर त्यांनी आमच्याशी 1 ते 2 तास चर्चा केली. त्या चर्चेमध्ये आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं.
ते मार्गदर्शन पॉझिटिव्ह होतं आणि त्या मार्गदर्शनामुळे आम्हाला असं वाटायला लागलं की नक्कीच हे शक्य आहे आणि हे शक्य होऊ शकतं.
नंतर मग आम्ही त्यांची ट्रीटमेंट सुरू केली.
त्यांची ट्रीटमेंट सुरू करण्याच्या वेळेस डॉक्टरांनी जे पॉझिटिव्ह गोष्टी आम्हाला ज्या सांगितल्या होत्या, जे मार्गदर्शन केलं होतं, तसंच सेम त्यांचे मेडिसिन्स घेतल्यानंतर आमच्यात आंतरिक, शारीरिक, वैचारिक, बौद्धिक बदल व्हायला लागले हळूहळू.
आमच्या मनातली निगेटिव्हिटी दूर झाली.
ती निगेटिव्हिटी दूर झाल्यानंतर आम्हाला फर्स्ट महिन्यामध्ये रिझल्ट काय मिळाला नाही. त्यानंतर आम्ही डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट केलं. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की होईल, हे शक्य आहे, होऊ शकतं. आणि सेकंड मंथमध्ये ते डॉक्टरांच्या होमिओपॅथिक मेडिसिन्स तसेच डॉक्टरांनी केलेलं मार्गदर्शन, पॉझिटिव्ह मोटिवेशन, त्याच्यामुळे हे गोष्ट शक्य झाल्याने आज आमची ती गोष्ट पॉझिटिव्ह झाली आहे.
आणि आम्हाला रिझल्ट मिळाला आणि आमची टेस्ट पॉझिटिव्ह आली.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मला PCOD आणि ट्युबल ब्लॉकेजचा प्रॉब्लेम होता हायड्रोसल्फेनिक्समुळे. आम्ही महिन्यात तांबे होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये प्रवीण तांबे डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू केली होती. तर आज आमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला आहे. तर आम्ही
नमस्कार. आम्ही एक वर्षापासून ॲलोपॅथी मेडिसिन घेत होतो, पण त्याच्यामध्ये फॉलिक्युलर साईज कमी होती आणि हार्मोनल इनबॅलन्स होतं, पण त्या त्या मेडिसिनने आम्हाला काहीच फरक पडला नाही. तर त्यानंतर आम्ही डॉक्टर तांबे सरांकडे गेलो, होमिओपॅथिक मेडिसिन घेतल्या. त्याच्यानंतर आम्ही 5 महिने कंटिन्यू केले त्यांच्या मेडिसिन. त्याच्यानंतर आम्हाला तिसऱ्या महिन्यात आम्हाला फरक जाणवला होता, पण काही कारणास्तव नाही झालं ते. त्यानंतर आम्हाला या महिन्यात त्यांचा रिझल्ट आलेला आहे. तर याबद्दल मी सरांचे आभारी आहे. Thank you.
Me डॉ. प्रवीण तांबे सरांकडे मागच्या 3 किंवा 4 महिनेपासून मी ट्रीटमेंट घेतो आहे. माझ्या हसबँडना थोडासा स्पर्म काउंटचा इश्यू होता, तर आता मागच्याच महिन्यात आम्हाला कळालं की UPT test positive आहे आणि ते होमिओपॅथीमुळे होऊ शकलं.
मला PCOD आणि ट्युबल ब्लॉकेजचा प्रॉब्लेम होता हायड्रोसल्फेनिक्समुळे. आम्ही महिन्यात तांबे होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये प्रवीण तांबे डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू केली होती. तर आज आमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला आहे. तर आम्ही खूप खुश आहोत.
27 मार्च.